म्हणाले. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी भारतीय टेलिकॉम क्षेत्राला अधिक बळकट करणाऱ्या महत्त्वाच्या धोरणात्मक सुधारणांची काल घोषणा केली. या सुधारणांची नॅशनल सेंटर फॉर कम्युनिकेशन सिक्युरिटीद्वारे अंमलबजावणी करण्यात येणार असून ते आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनासोबत संलग्न आहे. दूरसंचार क्षेत्रातल्या सुरक्षेसंदर्भात सिंधिया यांनी दोन हजार सव्वीस करता तीन महत्त्वाच्या धोरणांची घोषणा केली. त्यानुसार दूरसंचार सुरक्षा चाचणी प्रयोगशाळेच्या अर्जाच्या रकमेत पन्नास टक्क्यांहून अधिक अशी घसघशीत कपात करण्यात आली आहे. त्यासोबतच ओ एन टी करताच्या सुरक्षा हमी गरजांचं सुलभीकरणही करण्यात आलं आहे. मुख्य म्हणजे यामुळे अनुपालनाचं दायित्व कमी होऊन देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय ग्राहकांकरता व्यवसाय सुलभता निर्माण होण्यास मदत होणार आहे. भारतामध्ये अल्पसंख्याकांना